कुठे चाललंय? कुठे चाललंय?
व्हिडिओ का करता?
व्हिडिओ काढून नंतर सांगतो, आधी कुठे चाललंय सांग.
काय झालं काय सांगा मला.
नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. रेवस रेड्डी सागरी महामार्गावर आपण आहोत. नाटेकडून जैतापूरकडे ही गाडी निघाली. गाडी तुम्ही बघताय, मच्छीची गाडी आहे आणि पाणी सोडलेलं आहे. दोन्ही बाजूला कॉक आहेत, पाईप सोडलेले आहेत आणि पाईपमधून पाणी पडतं. मी पाठलाग करतोय मगापासून याचा. जवळपास 2-3 मिनटं मी या गाडीच्या मागे आहे. 3 ठिकाणाहून पाणी सोडलं जात आहे. बर्फाचं पाणी आहे, मच्छी आहे गाडीमध्ये. नक्की ही गाडी पुढे जाऊन मी थांबवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यांना विनंती करणार आहे की अशा पद्धतीने करू नका, कारण टू व्हीलरवाल्यांना खूप त्रास होतो याचा. अनेक वेळा आम्ही हे सांगितलेलं आहे, पण तरीसुद्धा अनेक गाडीवाले हे अशा पद्धतीने जात असतात, त्याचा त्रास सगळ्यांना होत असतो. मी या गाडीला थांबवण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे. आमच्यासोबत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि आपल्यालाही अशा गाड्या दिसल्या तर नक्की थांबवून त्यांना विचारणा करा. जैतापूरच्या चढावाला मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जातं. नाटेपासून या गाडीच्या मागे मी आहे. मला वाटतं याने बघितलं आहे आणि ह्या गाडी आता स्लो करतो आहे. बहुतेक हा गाडी थांबवणार आहे स्वतःहून. चला बघूया काय होतं ते. आमच्यासोबत राहा. हा मिररमध्ये याने मला बघितलं आहे, मी शूटिंग करतोय ते. आणि मागेसुद्धा एक गाडी आहे माझ्या, ती सुद्धा त्याला फॉलो करते आणि थांबवतो आहे. चला बघूया काय होतं.
का हो?
कुठची गाडी आहे?
इकडे रत्नागिरी.
हां, कुठे चाललं आहे? कुठे चाललं आहे?
व्हिडिओ का करता?
व्हिडिओ काढून नंतर सांगतो, आधी कुठे चाललं सांग.
काय झालं काय सांगा मला.
पाठी नळ हे काय चालू ठेवलं आहे?
ही गाडी नाक्यातच भरलेली आहे.
हां, म्हणूनच हे चालू का ठेवलं? हे बघ, हे काय आहे खाली?
बर्फाचं पाणी आहे.
हां, मग हे सोडलं का? ओपन का केलं आहे? ओपन का ठेवलं आहे? गाडी लावतो सांग.
हा, लावतो का?
हे कॉक बघ, दोन्ही कॉक उघडे होते, आता तू बंद केलं. कॉक ओपन करून हे बघ ना, हे काय रोडवरती हा पण कॉक तुझा बघ, ओपन करून का चाललंय?
काय झालं काय सांगा मला.
कोणाची गाडी आहे?
हा?
गाडी कोणाची आहे?
नागवेकरांची गाडी.
कोण नागवेकर?
रुपेश नागवेकर.
कोण?
रुपेश नागवेकर.
त्यांना माहिती आहे असं जातं तुम्ही ते रस्त्यावरती.
रेग्युलर गाडी आहे.
नाव सांग तुझं, नाव सांग. रेग्युलर गाडी म्हणूनच विचारतो. तुम्ही हे जर सोडून जाताय ना, किती त्रास होतो माहिती आहे का याचा? किती त्रास होतो माहिती आहे याचा?
जाऊन दे आता पुढच्या
नाही, जाऊन दे ना, जाऊन दे. कसं आहे?
जाऊन दे साहेब, चुकलंय, पुढच्या वेळेला नाही होणार आहे.
नाही. नाही नाही, असं नाही रे बाबा. टाकलं प्रत्येकजण असं म्हणतो बघ, व्हिडिओ केल्यानंतर म्हणतो चुकल्यानंतर चुकलंय म्हणून. आता मी तुझं परत मगापासून पाठलाग करत येतोय. आता तुला मी दाखवलं म्हणून तू चुकलं म्हणतोयस, नाही तर हे असंच जाणार. हां, कुठे तसंच गेलं होतं ना सेम?
सगळं अंगावर पाणी उडवलं ना आमच्या.
बघ, हे बघितलं, हे अशा कंप्लेंट आहेत तुमच्या सगळ्या. किमान तुम्ही ना अशा वस्तीत तरी हे करू नका ना, बाहेर जाऊन कुठेतरी सोडा ना. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? काय नाव म्हटलं तुझं?
माझं नाव अर्जुन.
हं? हं?
अर्जुन.
पूर्ण नाव सांग तुझं.
अर्जुन कोळी.
आणि तुमच्यामुळे ना ते मालकांना पण त्रास होणार फुकट. मालक मालक ते धंदा करा, चांगला व्यवस्थित धंदा करा, काय प्रॉब्लेम नाही हां मला, पण असं काय करू नका की लोकांना त्रास होईल म्हणून तुमचा.
चालेल चालेल.
ह्याच्या पुढे मला, मी रूटवर असतोय, मला नाही दिसले पाहिजे या गाड्या, नाही तर मी
चालेल, ही गाडी दिसली तर सांगा, पकडा तुम्ही. कळला?
सगळ्यांसाठी, तुझ्यासाठी नाही, सगळ्यांसाठी सांगतो मी, सगळ्यांना विनंती आहे तुम्हाला की असं नका करू बाबा लोकांना.
चालेल
हे बघ, टू व्हीलरवाल्यांना किती त्रास होतो माहिती आहे का?
चालेल चालेल. हे भाव सांगतो, गाडी आहे.
या मार्गावरून बऱ्याचशा गाड्या मच्छीची वाहतूक करत असतात आणि अशा प्रकारे कॉक ओपन ठेवून ते पाणी सोडत जात असतात. त्याचा त्रास अनेक लोकांना होतो, विशेषतः टू व्हीलरवाल्यांना आणि महिला वर्ग असतील तर त्यांना विशेष त्रास होतो. गाड्या स्लिप होतात, कारण हे मच्छीचं पाणी आहे ते त्याच्यावरून गाड्या स्लिप होत असतात. विशेषतः जैतापूरच्या चढावाला आम्ही अनेक घटना अशा बघितलेल्या आहेत. त्यामुळे जेव्हा जेव्हा हे दिसतात तेव्हा यांना आम्ही थांबवतो. ते बघा, आणि हा उतरला आहे आणि दोन्ही कॉक बंद केलेत. दोन्ही कॉक ओपन होते. माझ्या त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर हे दोन्ही कॉक म्हणजे गाडी लावेपर्यंत, गाडी पार्क करेपर्यंत त्यांनी दोन्ही कॉक बंद केले, कारण हे दोन्ही कॉक त्याने चालू ठेवले होते. आणि तिसरा कॉक जो पुढे आहे इथे, हा बघा, इथे सुद्धा तो कॉक सुरू ठेवलेला आहे. आणि अशाच प्रकारे पाणी सोडत असतात. त्यांना रिक्वेस्ट केली आहे की अशा पद्धतीने करू नका. अनेक वेळा असे वाहन चालक आपल्या निदर्शनास येतात तेव्हा काही जागरूक नागरिकांनी यांना थांबवून विचारणासुद्धा केलेली होती, पण त्यांनासुद्धा धमकावण्याचे प्रकार घडलेले आहेत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना विनंती करेन की कृपया अशा पद्धतीने पाणी सोडून रस्त्याने जाऊ नका, कुठेतरी एका ठिकाणी ते निचरा करण्याचा प्रयत्न करा, ही विनंती राहील सर्वांना. रत्नागिरी किंवा नाटे भागातून गोव्याकडे जाणाऱ्या अनेक गाड्या या मार्गावरून जात असतात आणि अशा पद्धतीने वाहतूक करताना जे पाणी असतं बर्फाचं ते अशा पद्धतीने रस्त्यावर सोडून हे जात असतात. अनेक वेळा आमच्या जेव्हा निदर्शनास येतात तेव्हा व्हिडिओ करून त्यांना ते दाखवण्याचा प्रयत्न करून हे करू नका म्हणून सांगण्याची विनंती आम्ही करत असतो, पण किती वेळा हे करायचं, किती वेळा विनंती करायची. आजसुद्धा मी त्यांना विनंतीच केलेली आहे, याच्यापुढे असं करू नका. सर्व वाहन चालकांना जे मच्छी वाहतूक करतात त्यांना विनंती असेल की तुम्ही अशा पद्धतीने रस्त्यावरती पाणी सोडू नका, ज्यामुळे नागरिकांना म्हणजे जे टू व्हीलरवाले आहेत, विशेषतः महिला वर्ग ज्या टू व्हीलर चालवतात त्यांना त्रास होतो, गाड्या स्लिप होतात आणि त्याचा त्रास या सर्वसामान्यांना सहन करावा लागतो. आपण व्यवसाय करूया पण लोकांना त्रास होणार नाही याची काळजी सर्वांनी घ्या, नाहीतर नाईलाजास्तव आपल्या विरुद्ध कारवाई व्हावी यासाठी तक्रार करावी लागतील. यापुढे वाहन चालकांकडून अशा पद्धतीने पाणी सोडलं जाणार नाही याची काळजी घेतली जाईल अशी अपेक्षा करतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि पाहत राहा लय भारी कोकण.